या ठिकाणी विवेक ठाकूर आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. आज चौफुली ऑटो रिक्षा युनियन यांच्या वतीने फलक अनावरण व भव्य अशा पानपोईचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तरी या रिक्षा युनियनचा थोडक्यात इतिहास जर आपण जाणून घेतला तर एरंडोल येथील सर्वात जुना रिक्षा स्टॉप म्हणून याची ओळख आहे. गेल्या 35 ते 40 वर्षापासून हे रिक्षा युनियन बांधव इथे सर्व हिंदू मुस्लिम एकत्रेने राहून आणि गावात जसं आपलं म्हणतं एरंडोलला एरंडोली ही प्रसिद्ध आहे, त्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने गेल्या 40 वर्षापासून हे लोक इथं व्यवसाय करतायत आणि त्याबद्दल त्याच ठिकाणी समाजाचं देणं म्हणून समाजाच्या बांधिलकीतून ते सेवा म्हणून पानपोई असं हे गोरगरीब गरजूंसाठी व उन्हातून जो येतो त्याला तहान भागवण्यासाठी इथे शुद्ध असं पाणी हे पानपोईच्या माध्यमातून ते सेवा करतायत. त्याबद्दल सर्व रिक्षा युनियनच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचं पूर्ण कार्यकारी मंडळ व सर्व सभासद यांचं एरंडोलच्या वतीने, आमच्या भाजप परिवारच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि परमेश्वर त्यांना असंच समाज उपयोगी कार्यक्रम घेण्याची सद्बुद्धी देवो हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो.
धन्यवाद.